स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामींची सेवा कशी करायची. आपण खूप सारे व्हिडिओज बघितलेले आहे ज्यामध्ये स्वामींची सेवा कशी करायची, तीन अध्याय क्रमशः वाचायचे, अकरा माळी जप करायचा, तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा. पण तुम्हाला माहिती आहे का की या मागचा तथ्य काय आहे, ह्या मागे नक्की काय आहे, निरर्थक उगचचे पसरवलेले बऱ्याचशा गोष्टी काय आहेत, या सगळ्या मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि पूर्णपणे परब्रह्म आपले स्वामी समर्थ महाराजांची सेवा कोणत्या पद्धतीने करावी, कोणत्या पद्धतीने केली नाही की स्वामी महाराज रागवतील, हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला मी आज सांगणार आहे की नक्की स्वामींना आपण कोणता नैवेद्य दाखवावा, नैवेद्य दाखवताना काय करावं, काय म्हणावं, या सगळ्या गोष्टी आपण सांगणार आहोत. बरेचसे जण म्हणतात असंच करा, असंच करू नका, हेच करा, तेच करू नका, अशा पद्धतीने सांगितलं. पण स्वतः स्वामी महाराजांनी काय सांगितलंय हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. खरंच हो, आज आज मी तुम्हाला सांगणार आहे की स्वतः स्वामी महाराज काय सांगतात की सेवा त्यांची कशी करायची. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कारण व्हिडिओमध्ये माहिती एवढी छान मी तुम्हाला दिलेली आहे ना की तुम्हाला खरंच खरंच वाटेल की हो, ह्या गोष्टी खरंच बरोबर आहे आणि ह्यानुसारच आपल्याला गोष्टी करायच्या असतात. तर बघा, आपले स्वामी महाराज स्वामी महाराज ईश्वर आहेत, देव आहेत, गुरु आहेत, आपले सर्वस्व आहेत, ब्रह्मांड नायक आहेत. त्यांच्याकडे एखादा एखादी गोष्ट टाकली की ते पूर्ण करणार नाही असं होणार नाही, कारण ते तुमची वेळ आल्यावर तुम्हाला ती गोष्ट नक्कीच देतील. हां, तुम्ही मागितलं आणि घे बाळा, तुझा तू मागितलं म्हणून तुला दिलं, असं ते करत नाही. ते न्यायाचे देवता आहेत, ते इतके कडक दैवत आहेत की त्यांना ते कोणालाही असं सहज माऊली म्हणून, त्या माऊली येते आपल्या आई आहे म्हणून सहज लाडाने हा ठीक आहे चल तू रडतोयस म्हणून तुला देऊन टाकलं असं करत नाही. कारण त्यांना माहिती आहे की कुठल्या बाळाला कोणत्या पद्धतीने कधी काय द्यायचं, कारण म्हणूनच आपण त्यांना माऊली म्हणतो ना. चला बघूया आपण की नक्की काय आहे, कोणत्या पद्धतीने आपल्याला स्वामींची सेवा करायची असते ज्याच्याने स्वामी महाराज प्रसन्न होतील. पण नक्की प्रसन्न होतील का? व्हिडिओ थोडाफार मोठा होऊ शकतो, पण मी काय सांगणार आहे ते नक्की ऐका. बघा, परब्रह्म स्वामी महाराजांची सेवा कशी करावी. अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा लाखो भाविक करतात, पण ती कशी करावी? परंतु अजूनही असंख्य भाविकांना हा प्रश्न पडलेला आहे, स्वामींची सेवा कशी करावी, स्वामींची पूजा कशी करावी हे त्यांना समजत नाही, याबद्दल त्यांना माहिती नाही, त्यामुळे त्यांचं चुकतं. काय चुकतं बघूया. तर काही जणांना स्वामी महाराजांच्या सेवेविषयी अनेक गैरसमज निर्माण होतात, काही लोकांमुळे निर्माण झालेले सुद्धा आहेत. या सर्वांचा विचार करून त्याविषयीची माहिती मी तुम्हाला देऊ इच्छित आहे. स्वामींची पूजा ही आपल्या घरी स्वामींचे अधिष्ठान ठेवून करत असताना आपण स्वामी महाराजांच्या प्रतिमा मूर्ती स्थापना करू शकतो. स्वामींची मूर्ती अथवा प्रतिमा यापैकी जे आपल्याला शक्य होईल त्यानुसार त्याची स्थापना आपल्या घरी करावी.
यात कुठलाही भेद नाही. बरेच लोक सांगतात की स्वामींची मूर्ती घरात ठेवू नये, कारण त्यावर रोज अभिषेक करावा लागतो, दर गुरुवारी षोडोपचारे पूजा करावी लागते, रोज नैवेद्य आरती करावी लागते, इत्यादी इत्यादी. पण हा केवळ गैरसमज गैरसमज आहे, बाकी काही नाही. स्वामी महाराज हे भक्तवत्सल आणि भक्ताभिमानी आहेत. आपल्या भक्तांनी केलेली तोडकी मोडकी पूजा ही ते अतिप्रेमाने स्वीकारतात. गर गजेंद्राने आतरतेने अर्पण केलेल्या केवळ एका कमळ पुष्पाने धावून येणारा आणि कोट्यावधी भक्तांचे केवळ नामस्मरणाने कल्याण करणारा पूर्ण परब्रह्म अपुऱ्या पूजेअभावी आपल्यावर रागवेल ही भावनाच चुकीची आहे. तेव्हा स्वामी महाराज रागवतील ही भीती स्वामी भक्तांनी मनातून काढून टाकावी. जशी जमेल तशी स्वामींची पूजा, भक्ती व सेवा करावी. दुसरी बाब म्हणजे स्वामींची प्रतिमा घरी ठेवावी तर ती कशी व कोणती ठेवावी, कारण स्वामींच्या मूर्तीपेक्षाही थोडेसे जास्तच गैरसमज स्वामींच्या प्रतिमेबद्दल काही लोकांनी निर्माण केलेले आहेत. तेव्हा आपण आता ते गैरसमज बघूया की नक्की काय ते गैरसमज आहे आणि ते तपासून पाहूयात. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पूजेच्या प्रतिमेच्या बाबतीत असलेले काही निरर्थक गैरसमज व त्यावर काही खुलासा आहे ते आपण बघूया. स्वामींची प्रतिमा फोटो फक्त राजयोगात असणारी पाहिजे, हातात ब्रह्मांड गोटी असलेली नको. हे सुद्धा बरेचसे जण म्हणतात की हातात गोटी असलेली प्रतिमा नको. स्वामींची वटवृक्षाखाली बसलेली प्रतिमा नको. स्वामींच्या मागे गाय उभी असलेली प्रतिमा नको. स्वामी महाराज उभे असलेली प्रतिमा नको. कारण काय तर वरील या प्रतिमा संन्याशी लोकांच्या पूजेसाठी असतात असं गैरसमज आहे. सांसारिक अथवा प्रापंचिक लोकांनी याचे पूजन करू नये असं म्हटलं जातं. हा केवळ गैरसमज आहे. हे सर्व गैरसमज योग्य आणि सत्य आहेत का? तर मुळीच नाही. हे सर्व गैरसमज आहे. हे धात म्हणजे थातांड खोटं व निरर्थक आहे. कारण ज्या स्वामींना आपण ब्रह्मांड नायक म्हणतो त्यांचाच <coughs> ज्या स्वामींना आपण ब्रह्मांड नायक म्हणतो त्यांचा ब्रह्मांड नायक स्वरूपातील हातात ब्रह्मांड घेतलेला फोटो ठेवायला नाही म्हणणे म्हणजे त्याच परब्रह्म स्वरूप व ब्रह्मांड नायकत्वच अमान्य करण्यासारखं आहे. तसेच जो स्वामी अक्कलकोटामध्ये बावीस वर्ष फक्त आणि फक्त वटवृक्षाखालीच बसले त्यांचा त्या स्वरूपातील फोटो ठेवायला मज्जाव करणे आपल्या धर्मात जिला गोमाता मान मानले जाते, तिची पूजा सर्वत्र मांगल्य निर्माण करते असे म्हणतात. जिच्या तेहतीस कोटी देवता विराजमान आहे अशी श्रद्धा आहे, जिचे मूत्र आणि विष्ठा ही पवित्र मानली जाते, किंबहुना त्याशिवाय कुठलेही मंगल कार्य संपन्न होत नाही. आणि सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे स्वामींनी अक्कलकोटमधील आपल्या वास्तव्य काळात ज्या भगीरथी गायीला क्षणभरही अंतरू दिले नाही, तिच्या मृत्यूनंतर तिची एखाद्या तपस्वी योग्याप्रमाणे उत्सव करून समाधी बांधली, तिच्याच सोबत स्वामींचा फोटो ठेवायला मनाई करणे. जे परब्रह्म आहेत, भक्तवत्सल भक्ताभिमानी आहेत, भक्तांच्या पाठी सदैव उभे आहेत, त्यांचाच उभा असलेला फोटो पूजन करू नये असे म्हणणे किंवा वरील सर्व प्रकारच्या प्रतिमांचे पूजन करू नये असे म्हणणे हा स्वामींच्या परब्रह्म तत्वाचा घोर अपमान आणि अक्षम्य अपराध आहे. हा अपराध कोट्यावधी ब्रह्महत्यापेक्षाही मोठा आहे. स्वामींच्या लीला काळात श्री बाळप्पा महाराजापासून तर श्री आनंदनाथ महाराजापर्यंत महाराजांपर्यंत सर्व स्वामी भक्त वटवृक्षाखालील हातात ब्रह्मांड घेतलेलाच फोटो पूजत पूजत असतात, ज्यापैकी संन्यासी कमी आणि संसारिक जास्त आहेत. पण त्याच कधीच काही अहित झालं नाही. तर मग त्यांचे कल्याण करून त्यांना स्वरूपात समावून घेणारे स्वामी अशा प्रतिमा पूजनाने आमचे काही अहित करतील असा विचार मनात आणणे ही सुद्धा स्वामींची घोर प्रतारणा ठरेल. असो, तेव्हा असा गैरसमज समज समजांना बळी न पडता स्वामी भक्तांनी या बाबीकडे दुर्लक्ष करून जशी जमेल तशी स्वामींची यथेच्छ सेवा करून आपले कल्याण करून घ्यावे. ही नम्र विनंती आहे सर्वांना की जो काही तुमच्या मनातला गैरसमज आहे तो काढून टाकावा. स्वामी भक्तांनो, आपल्या देवघरात आपल्या इच्छेनुसार स्वामींची मूर्ती अथवा कोणतेही स्वामींची प्रतिमा, फोटो ठेवू शकता. स्वामींची मूर्ती असेल तर रोज मूर्तीला स्नान घालून, प्रतिमा असेल तर पाणी शिंपडून स्वच्छ वस्त्राने पुसून घेऊन अष्टगंध लावावे. उपलब्ध असतील ती पुष्पे, फुलं स्वामींना अर्पण करावे. स्वामी महाराजांना सर्वच फुलं आवडतात, त्यांना अप्रिय असे एकही फूल नाही. तेव्हा उपलब्ध असणारे कोणतेही पुष्प किंवा तुळशी, मंजुळा, तुळशी पत्रे स्वामींना व्हावीत. बरेचसे जण म्हणतात गुलाब स्वामींना चालत नाही, असं काही नाहीये. तेव्हा उपलब्ध असणारे कुठलेही फुलं व्हावीत. नंतर अक्षदा व्हाव्यात. त्यानंतर दीप, अगरबत्ती ओवाळून आपण जी भाजी भाकरी भाजी भाकरी खातो त्याचाच सकाळ संध्याकाळ नैवेद्य स्वामींना दाखवावा. एखाद्या वेळी शक्य नसेल तर दूध, साखर, पेढे किंवा फरसाण ठेवले तरी चालेल. केलेली प्रत्येक गोष्ट अगोदर स्वामींना अर्पित करावी. नैवेद्याच्या बाबतीत सुद्धा स्वामी महाराजांना प्रिय अप्रिय असे काहीच नाही. अखिल सृष्टी ही त्यांचीच निर्मिती असल्यामुळे सर्वच पदार्थ स्वामींना प्रिय आहे. तेव्हा अभक्ष्य मांसाहार सोडून इतर सर्व पदार्थांचा नैवेद्य स्वामी महाराजांना चालतो. ही बाब सदैव ध्यानात ठेवा.
सकाळी उठल्याबरोबर स्वामींचे स्मरण करा. घराबाहेर पडताना व बाहेरून घरात आल्यावर प्रथम स्वामींचे दर्शन अथवा स्मरण करा. हृदयात प्रेम, वात्सल्य, ममता ठेवा. आचरण शुद्ध ठेवा. प्राणीमात्र प्राणीमात्रबद्दल दया असू द्या. कुणाबद्दलही द्वेष, मत्सर ठेवू नका. सर्वांचे कल्याण व्हावे हीच भावना सदैव असू द्या. काही कारणास्तव एखाद्या दिवशी स्वामींची पूजा झाली नाही तर त्याचे दुःख न करता त्याऐवजी स्वामींची अंतःकरणातून क्षमा मागावी व स्वामींचे सतत नामस्मरण करावे. कारण कर्मकांडांचा देखावा करण्यापेक्षा हृदयातून स्वामींचा ध्यास करणे महत्त्वाचे आहे. नैवेद्य दाखवताना काय करावे तर एका ताटात भाजी, भाकरी, पोळी, भात, भजे, पापड, मीठ, गोड पदार्थ, विडा यापैकी जे असेल ते घ्यावे. स्वामींच्या अधिष्ठानासमोर एका पाटावर पाण्याने तांब्यातील पाण्यात आपले उजव्या हाताने हाताची मधली बोट दोन बोडे बोटे बुडवून एक चौकोन काढावा. त्या चौकोनावर हे ताट ठेवावे. ताटाच्या बाजूला एक तांब्याभर पाणी ठेवावे. ताटातील पदार्थावर पदार्थावर व तांब्यातील पाण्यात तुळशी पत्रे टाकावीत. दिवा, धूप किंवा अगरबत्ती लावून स्वामींना ओवाळावे. तांब्यातील एक तुळस तुळशीपत्र घेऊन नैवेद्यावर तीन वेळा पाणी शिंपडावे व तीन वेळा फिरवावे. पाणी शिंपडताना गायत्री मंत्र म्हणावा. गायत्री मंत्र येत नसेल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून तीन वेळा पाणी शिंपडावे. यानंतर मग तीन वेळा पाणी फिरवताना ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृत्वाय स्वाहा हे मंत्र अथवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून तीन वेळा पाणी ताटावरून फिरवावे. नंतर ते तुळशीपत्र स्वामींना अर्पण करून नमस्कार करावा. अशा प्रकारे स्वामींना नैवेद्य दाखविला गेला तर तो स्वामींना अर्पण होतोच. नैवेद्य दाखवल्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी ते नैवेद्याचे ताट स्वामींना नमस्कार करून उचलून घ्यावे व आपल्या भाजीत भाजी व भाकरीत भाकर मिसळावी, जेणेकरून घरात कायम अन्नपूर्णेचा वास राहील. वरील प्रमाणे आपण परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा करावी. यासोबत रोज श्री स्वामी समर्थ या पो स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे एक, तीन, सात अध्याय वाचन करावे. रोज श्री गुरुस्तवन स्तोत्र, श्री स्वामी चरित्र स्तोत्र, श्री स्वामी पाठ आणि तारक मंत्रासह किमान तीन माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. याला स्वामींची नित्यसेवा असे म्हणतात. जो कोणी एवढी स्वामींची नित्यसेवा करतो त्याचा संपूर्ण योगक्षेम स्वतः स्वामी महाराज चालवतात.
असे अभिवचन स्वामी महाराजांनी दिलेले आहे. तेव्हा ही सेवा करून आपले जीवन सार्थकी लावावे ही तुम्हा सर्वांना नम्र विनंती. तर बघा किती सोपी गोष्ट आहे. उगाच आपण गैरसमज वगैरे निर्माण करतो, हे करू नको, ते करू नको, हा फोटो नको, तो फोटो नको. हे खरं सगळे आपले मनाचे खेळ आहे. त्यामुळे काही न करता फक्त स्वामींना आपल्याला स्मरण करायचं आहे आणि त्यांच्या समोर आपल्याला ज्या काही आपल्या इच्छा आहे, ज्या काही आपल्या भावना आहे, ज्या काही आपल्या सेवा आहे त्या करायच्या आहेत, बाकी काही नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.